नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त असं गावाकडच्या पद्धतीने पिठल्याच्या पोळ्या बनवणार आहेत बरं का. एकदम खमंग खायला चटपटीत, कधी बनवायच्या आणि कधी खायच्या, तर सगळ्या सोप्या पद्धतीने आपण पिठल्याच्या पोळ्या बनवणार आहे. पिठल्याच्या पोळ्या खूप सोप्या असतात बरं का बनवायला. तर मी त्यासाठी साहित्य घेतलंय. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलाय. तुम्हाला टाकायचं असलं टाका, नाही तर टाकू पण नका, आवडत असेल तर टाका. इथं बेसन पीठ घेतलं ह्या वाटीने 2 वाट्या, कोथिंबीर घेतली भरपूर अशी चिरून, आणि याच्यामध्ये 2 मोठे मोठे चमचे गरा घेतलाय, बारीक गरा आहे. याच्यामध्ये टाकून घेऊ हा रवा. मस्त कुरकुरीत होत्यात बरं का याने पोळ्या. हे सगळं मिक्स करून घेऊ एकदा. तर याच्यामध्ये टाकून घेऊ चवीनुसार मीठ, हळद आणि एक चमचाभर लाल तिखट. हिरवी मिरची घातली ना तरी पण छान लागते बरं का पोळ्या खायला. चिमूटभर जिरे. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ. आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, अशा गरम गरम पिठल्याच्या पोळ्या बनवायच्या आणि खायच्या. सगळं असं एकजीव झालं पाहिजे आपलं पीठ. आपलं पीठ छान असं मिक्स करून झालंय. हे पहा अशा पद्धतीने पातळ केलेलं आहे, जास्त पण पातळ नाही करायचं बरं का. आता हे 5 मिनिटं आपण भिजून घेऊ. याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे ना, भिजून घेऊ. 5 मिनिटं पीठ भिजूपर्यंत आपण चूल पेटवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर टाकून घेऊ. बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊ. आपण तवा ठेवून घेऊ. आता तवा गरम झालाय, तेल सोडून घेऊ तव्यावर. चौकोन भाजली पाहिजे बरं का आपली पोळी. एक साईडनी पोळी भाजली आहे आपली. आता पलटी करून घेऊ. ती मस्त झालेली आहे पोळी. आपण अशा पिठल्याच्या पोळ्या मुलांना डब्याला दिल्या ना तरी पण जमतं बरं का.
बरोबर आहे ना.
हे पिठल्याच्या पोळ्या चपातीवर भाकरीवर खायला पण खूप छान लागतात. आता मस्त लालसर कुरकुरीत आपली पिठल्याची पोळी भाजलेली आहे, काढून घेऊ.
दही आहे काय भाग्यश्री त्यासोबत?
हो, दही घेतले खायला, गरम गरम खात्या ना तुम्ही.
वा वा वा, हो लगेच.
धरा मग.
चौकोन पसरून घ्यायची बरं का, मस्त पातळ सोडायची. आपली ही पण पोळी एक साईडनी भाजून झाली, मस्त लालसर भाजली.
चुलीला फक्त कमी जाळ ठेवायचा ना?
हो, चुलीला कमी जाळ ठेवायचा.
छान भाजतात.
हो, आपण सगळ्या पोळ्या अशाच बनवून घेऊ. कडाने थोडासा चौकोन तेल सोडायचं बरं का, तेव्हा पोळी छान भाजती. अजिबात आपली पोळी मोडत नाही. पहा कशी निसटती लगेच. पलटी करून घेऊ.
बऱ्याच जणांच्या पोळ्या अशा चिटकतात तव्याला ना?
हो,
आपली तर एक पोळी चिटकली नाही पण तव्याला ना?
पीठ चांगलं भिजलं ना अजिबात चिटकत नाही पोळी.
हा हा हा.
आपल्या सगळ्या पोळ्या छान अशा बनवून झाल्यात हा. आता गरम गरम खायला घेऊ. पहा मस्त भाजलेली आहे. खूप सोप्या आहेत बरं का बनवायला आणि खायला चटपटीत चवदार लागतात. हे पहा खमंग कुरकुरीत मऊ अशी कुरकुरीत झालेली आहे, लाल जरद.
हो
काढून घेऊ. आपल्या सगळ्या पिठल्याच्या पोळ्या तयार झाल्यात बरं का. तुम्ही आता आपल्या पिठल्याच्या पोळ्यांची चव घेऊन पहा. याच्यामध्येच दही देऊ का?
हो.
घ्या धरा.
तर मंडळी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने पिठल्याच्या पोळ्या खाण्यासाठी या बरं का. सोबत दही आहे. बघू आता आपण चव कशी झाली.
खूप छान झाल्या आहेत अहो पोळ्या.
छान झाल्या मंडळी. सोबत दही असल्यामुळं आहे ना छानच लागणार.
चवदार लागतात.
भाग्यश्री, आपण पोळ्या बनवत होतो ना तेव्हाच खूप छान सुगंध आला होता बरं का पोळ्याचा.
हो, लय भारी लागतात हो,
मंडळी सोप्या सोपा पदार्थ आहे आणि सगळे बनवतात बरं का. सगळ्यांच्या घरामध्ये बनवले जातात अशा पोळ्या. पण ज्या पद्धतीने भाग्यश्रीने बनवल्या ना, तुम्ही नक्की त्या पद्धतीने बनवा, खरंच तुम्हाला सगळ्यांना आवडणार. बरोबर आहे ना?
कुरकुरीत आणि किती खमंग लागतंय हो. आपण जर अशा मुलांना डब्याला पिठल्याच्या पोळ्या बनवून दिल्या ना, मुलं एकदम आवडीने खातात. कधी कधी डबा फिनिश करून येत नाही तर डबा पूर्ण संपून येत नाही तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना चपाती सोबत दिल्या ना पिठल्याच्या पोळ्या तरी पण छान लागतात.
बरोबर आहे ना
याच्यामध्ये टोमॅटो टाकलं तरी चालतं बरं का, पण आपण याच्यासोबत दही खाल्लेलं आहे त्याच्यामुळे टोमॅटो टाकला नाही.
भाग्यश्री? पण चव असा होता अशी बरं का पोळ्यांची.
हो, आणि आपण कोथिंबीर भरपूर वापरलेली आहे याला.
तू सोबत तेच ना. आणि तू सोबत दही ठेवलेला आहे ना, त्याच्यामुळं शब्दच सांगू शकत नाही, इतक्या छान झालेल्या आहेत पोळ्या.
हो,
मी तर कोरड्याच खात आहे,
छान झाला ना मग?
लईच छान आवडलं एकदम. तर मंडळी मी तुम्हाला विनंती करतो, आज ज्या पद्धतीने भाग्यश्रीने पोळ्या बनवल्या आहेत ना पिठल्याच्या, सेम त्याच पद्धतीने बनवा, अगदी खमंग आणि कुरकुरीत होणार. त्याच्यामध्ये रवा घेतलेला आहे ना, बरोबर.
हो
अशा काही सिक्रेट टिप असतात उगा छोट्या छोट्या, मला सुद्धा नवल वाटतं कधी कधी असे सुंदर पदार्थ नेमकं कसे होतात आणि ते पण चविष्ट.
हो. तर चला, तुम्हाला आजच्या पिठल्याच्या पोळ्याचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना, आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.